हॅलो फ्रेंड्स, Flavours Treasure आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आजच्या भागामध्ये आपण कोकणातली फेवरेट आणि प्रसिद्ध डिश vade sagoti किंवा kombadi vade ह्याच्यामध्ये vade तसे कसे तयार करायचे याची रेसिपी बघणार आहोत. हे प्रमाण व्यवस्थित जमलं तरच vade vade बनतात, नाहीतर त्या पुऱ्या बनतात. त्यामुळे व्यवस्थित प्रमाण बघून घ्या आणि त्याप्रमाणे vade तयार करा. तर त्यासाठी मी इथे एक किलो तांदूळ घेतलेले आहेत, जे स्वच्छ पाखडून निवडून व्यवस्थित स्वच्छ करून घेतलेले आहेत. एक वाटीभर चणा डाळ घेतलेली आहे. ही डाळ आपण स्वच्छ करून परत भाजून घेणार आहोत. साधारण पाऊण वाटी उडीद डाळ घेतलेली आहे, ही पण स्वच्छ करून घ्यायची आहे. आणि अर्धी वाटी धणे घेतलेले आहेत. ह्या धण्यासोबतच एक चमचाभर मेथी दाणे घेतलेले आहेत. आता याच्यामधलं आपण ठराविक गोष्टीच भाजून घेणार आहोत. पहिल्यांदा कढई गरम करून त्याच्यामध्ये चणा डाळ घेऊन भाजायची आहे. व्यवस्थित भाजून घ्यायची आहे, काळी पडू द्यायची नाही आहे. त्यानंतर चणा डाळ काढून आपण त्याच्यामध्ये धणे भाजून घेणार आहोत. धनेसुद्धा वास आले की लगेच बंद करायचे आहेत, हे सुद्धा करपू द्यायचे नाहीत, नाहीतर आपल्या वड्याच्या पिठाचा कलर बदलून जाईल. आणि नंतर मग सर्वात शेवटी एक चमचाभर जे आपण मेथी दाणे घेतले होते ते भाजलेले आहेत. हे सर्व जिन्नस एकत्र करून गिरणीवरती जाऊन थोडंसं जाड असं पीठ तयार करून आणायचं आहे. वड्याचं पीठ म्हटलं की लगेच गिरणीवाले व्यवस्थित करून देतातसुद्धा. आणि आता हे पीठ आपण मी इथे दोन वाट्या घेतलेल्या आहे आणि त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि थोडीशी चिमटीभर हळद घालायची आहे. अगदी पाव चमचा घातली तरी हरकत नाही. व्यवस्थित मोजून मापून घ्यायचं आहे प्रमाण. आणि याच्यामध्ये आपण आता हे पीठ भिजवायचं आहे. चवीपुरतं मीठ आणि हळद घातल्यानंतर ते मिक्स करून घ्यायचं आहे. हेच मीठ आणि हळद तुम्ही पाणी उकळतानासुद्धा त्याच्यामध्ये घालून घेतलं तरीही चालेल किंवा असं डायरेक्ट घातलं तरीही चालेल. तर जेवढं पीठ घेतलेलं आहे तेवढ्याच आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि ते उकळून घ्यायचं आहे. हे उकळलेलं पाणी लगेच आपण त्या पिठामध्ये घालणार आहोत. फक्त घालत असताना थोडं थोडं घालून मिक्स करत जायचं आहे, जेणेकरून पीठ लगेच पातळ होणार नाही आणि आपल्याला व्यवस्थित अंदाज येत जातो. तर थोडं थोडं करून हे पीठ घालून पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला चमच्यानेच ते मिक्स करायचं आहे, कारण ते गरम असतं, त्यामुळे हाताला चटका बसू शकतो.
हे सगळं व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर जर गरज असेल तर साध्या पाण्याने एक हात लावून आपण ते व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. जर जास्त वेळाने आपण करणार असू तर पीठ घट्ट भिजवून ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती एक ओला कपडा घालून ठेवायचा आहे. आणि जर तुम्ही एक अर्ध्या तासात करणार असाल तर फार घट्ट पीठ भिजवायचं नाही. तर करून बघा नक्की आणि मला सांगा. हे vade कसे थापायचे, कसे तळायचे याचासुद्धा व्हिडिओ आपल्याकडे आहे, तोसुद्धा तुम्ही पाहू शकता. Thank you.